श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्टी चतुर्थीला करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय बघणार आहोत. तुम्ही तुमच्या कुठल्याही इच्छेसाठी, अडचणीसाठी, कठीणातील कठीण इच्छेसाठी, जी काम तुमची पूर्ण होत नसेल त्या कामासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय तुम्हाला संकष्टी चतुर्दशीच्या दिवशी करायचा आहे. संकष्टी चतुर्थी ही सोमवारी आलेली आहे. सोमवारी गणाधिप संकष्टी चतुर्थी आली आहे. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रथम श्री गणेशाची आराधना केली जाते आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये ही संकष्टी चतुर्थी अठरा नोव्हेंबर सोमवार या दिवशी आली आहे. प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी तिथी येतात. शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात, तर कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हणतात. गौरीपुत्र गजानन पूजेसाठी चतुर्थी तिथी सर्वात शुभ आणि फलदायी मानली जाते. नोव्हेंबर महिन्यात येणारी चतुर्थी गणाधिप संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी उपवास करून श्री गणेशाची पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळते. आता आपल्याला कोणता उपाय करायचा आहे तर पाहूया. हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे किंवा तुम्ही हा उपाय तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता. हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या देवघरात असलेल्या गणपती बाप्पांची पूजा ही करून घ्यायची आहे. तुम्ही या दिवशी गणपती बाप्पाच्या मूर्तीवर पाण्याने पंचामृताने अभिषेक घालू शकता. अभिषेक घालताना तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही मोबाईलवर लावून घ्या. ते श्रवण करत ऐकत गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक घालू शकता. आपल्याला गणपती बाप्पांची पंचोपचारी पूजा केल्यानंतरच हा उपाय करायचा आहे. आपण कुठलीही सेवा उपाय करण्याची अगोदर आपल्याला त्या देवतांचीही पूजा करायची असते. तर पहा, तुम्हाला चतुर्दशीच्या दिवशी सकाळी तुम्हाला शमीच्या झाडाची दोन पानं घेऊन यायचं आहे. तर शमीचं झाड या पद्धतीनं असतं, या पद्धतीच्या त्याला फाट्या असतात. तर आपल्याला या शमीच्या झाडाची फांदीची दोन शेंड त्याला फाट्या असतात. तर आपल्याला या शमीच्या झाडाच्या फांदीचे दोन शेंडे किंवा तुम्ही जिथे पूजेन पूजेचं सामान मिळेल त्या ठिकाणी तुम्हाला शमीचं पानं मिळून जाईल. त्या ठिकाणाहून तुम्हाला दोन शेंडे हे घेऊन यायचे आहेत. हे आणल्यानंतर तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला मंदिरात जाऊन करायचा आहे किंवा तुम्ही घरी केला तरी चालेल, परंतु मंदिरात जास्त प्रमाणात सात्विक लहरी असतात, पॉझिटिव्ह लहरी असतात, त्यामुळे हा उपाय शक्य झाल्यास तुम्ही मंदिरात जाऊन करायचा आहे. तुम्हाला दोन शमीच्या काड्या फाट्या घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, थोडासा शेंदूर तुम्हाला घ्यायचा आहे आणि एक लाल जास्वंदाचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या देवघरात असलेल्या गणपती बाप्पांची देखील तुम्हाला याच पद्धतीने पूजा करायची आहे. चतुर्थी असल्यामुळे आवर्जून लाल जास्वंदाचं फूल अर्पण करा, दुर्वा अर्पण करा, एखाद्या गोडाचा नैवेद्य अर्पण करा, गूळ खोबऱ्याचं नैवेद्य अर्पण करू शकता. तुम्ही जर तुम्हाला या चार वस्तू घ्यायच्या आहेत, जर तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय घरी करू शकता. परंतु यासाठी तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पाचं फोटो किंवा मूर्तीही असायला पाहिजे. आता तुम्हाला तुम्ही जे शेंदूर नेलं आहे ते शेंदूर तुम्हाला गणपती बाप्पांना लावायचं आहे. त्यानंतर या दोन शमीच्या पानापैकी एक शमीचं पान हातात घ्यायचं आहे, थोड्याशा अक्षदा घ्यायचं आहे आणि तुम्हाला हे पान गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा उच्चार करत म्हणत तुम्हाला याच पद्धतीने थोड्याशा अक्षता घेऊन पानावर दोन्ही पान तुम्हाला ओम गण गणपते नमः असं म्हणत अर्पण करायचं आहे. त्या अगोदर तुम्हाला जास्वंदाचे फूल अर्पण करायचं आहे. आता जास्वंदाचं फूल नाही मिळालं तर तुम्हाला जे पण फूल मिळेल, झेंडूचं असू द्या, गुलाबाचं असू द्या, तुम्हाला जे पण फूल मिळेल ते फूल तुम्ही अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्ही तिथे बसून एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करू शकता. तुमच्याकडं जर वेळ असेल तर तुम्ही अकरा वेळा पठण करू शकत असाल तर तुम्ही अकरा वेळा देखील गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष पठण करू शकता.
आता तुम्ही ज्या कामासाठी, ज्या इच्छेसाठी हा उपाय करत आहे ती इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे. ती इच्छा तुम्हाला मनोमन व्यक्त करत ही शमीची पानं तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. जर का हा उपाय तुम्ही मंदिरात करणार असाल तर तुम्ही तिथून आपण जे दोन शमीची पानं अर्पण केली आहे त्यातील एक पान घरी घेऊन यायचं आहे आणि तुमची तिजोरी जिथे पण असेल त्या तिजोरीमध्ये तुम्हाला हे शमीचं पान ठेवायचं आहे. आणि जर का तुम्ही हा उपाय घरी करणार असाल तर तुम्ही त्यातलं एक पान तुमच्या तिजोरीत ठेवायचं आहे आणि दुसरं पान तुम्हाला निर्मल्यामध्ये दुसऱ्या दिवशी वाहून द्यायचं आहे. जर का तुमचं दुकान, शॉप, उद्योग धंदा असेल, व्यवसाय असेल तर तुम्ही तिथल्या तिजोरीमध्ये देखील हे पान ठेवू शकता. त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. शमीचं पान हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. जशा दुर्वा गणपती बाप्पांना प्रिय आहे त्याचप्रमाणे शमीचं पान देखील गणपती बाप्पांना प्रिय आहे. शमीच्या पानामध्ये, झाडामध्ये शिवशंकराचा वास असतो. त्यामुळे हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीला केल्यामुळे आपले सर्व दुःख, संकट, दारिद्र्य नष्ट होईल. आपल्या घरात सुख समृद्धी नांदेल. जो पण कोणी कष्ट जो पण कोणी संकष्टी चतुर्थीला हे उपाय करतात त्यावर गणपती बाप्पांचे कृपा आशीर्वाद हे नेहमी राहतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.